तर कोजागिरीला चंद्रप्रकाशात दूध का ठेवतात? आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात कोजागिरी पौर्णिमा का साजरी करतो? तर धार्मिक मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी मातेच्या पृथ्वीवरील आगमनाचा दिवस आहे. पौराणिक कथेनुसार शरद पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करते आणि को जागरती म्हणजे कोण जागत आहे असं विचारते. जो भक्त या रात्री लक्ष्मी मातेचं नामस्मरण करत जागरण करतो त्याला माता आशीर्वाद देते आणि धनसमृद्धी प्रदान करते अशी दृढ श्रद्धा आहे. एवढंच नाही तर काही ठिकाणी इंद्रदेव आणि ऐरावताने या रात्री लक्ष्मीचं पूजन केलं होतं अशीही आख्यायिका आहे. त्यामुळेच या दिवशी लक्ष्मीचं पूजन केल्यानं दारिद्र्य दूर होतं असं मानलं जातं. शिवाय कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यामागे वैज्ञानिक दृष्टिकोनही आहे. कोजागिरी पौर्णिमा शरद ऋतूत येते, जेव्हा आकाश निरभ्र असते आणि चंद्र पूर्ण तेजस्वी दिसतो. या रात्री चंद्राची किरणं औषधी गुणधर्मांनी युक्त असतात असं मानलं जातं. ही किरणं शरीराला ऊर्जा देतात आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढवतात. म्हणूनच या रात्री मसाला दूध किंवा खीर बनवून ती चंद्राच्या प्रकाशात ठेवली जाते. चंद्राच्या किरणांनी भारीत हे दूध आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असते. थंडीची चाहूल लागलेली असते, त्यामुळेच हे पौष्टिक दूध शरीराला उबदारपणा देतं, पचनशक्ती सुधारतं आणि ऊर्जा प्रदान करतं. या रात्री जागरण केल्यानं शरीर आणि मन ताजेतवाने राहते असाही एक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. तर आहे ना हे सर्व मजेशीर? आपले प्रत्येक धार्मिक सण हे आरोग्य, समृद्धी आणि आनंद यांचा संदेश देणारे सुंदर उत्सव आहेत. याबद्दल तुम्हालाही माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा. आणि कोजागिरी पौर्णिमा तुम्ही कोणत्या पद्धतीने साजरी करता आणि यामागे काही युनिक आख्यायिका आहे का, हेही शेअर करायला विसरू नका.